Akole तालुक्यातील पिंपळगाव निपाणी गावात akole तालुका ठाकर समाज संघटनेच्या सर्व विभागातील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक माजी उपसभापती मारुती मेंगाळ यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत मारुती मेंगाळ लवकरच सत्ताधारी पक्षात प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. त्यामुळे येत्या काही दिवसात मारुती मेंगाळ आपल्या हातात कमळ, घड्याळ की धनुष्यबाण घेतात याच्या सर्वत्र चर्चा सुरू झाल्या आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच ठाकर समाजातील कार्यकर्ते एकत्र आले होते. विकास कामं आणि समाजाच्या अडचणी आणि त्यावर मात कशी करता येईल अशा विविध विषयांवर यावेळी विचारमंथन करण्यात आलं. विधानसभेला मला चांगली मतं मिळाली, सर्व कार्यकर्त्यांनी तन मन धनानं मला मदत केली, त्या सर्वांचा आभार मानणं आणि इतर महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करण्यासाठी आजची बैठक आयोजित केली होती, अशी प्रतिक्रिया ठाकर समाजाचे नेते मारुती मेंगाळ यांनी akole timesला दिली. या बैठकीसाठी आढळा, प्रवरा, मुळा, पठ्ठा तसेच पठार भागामधून प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीचं औचित्य साधत संघटनेचे माजी अध्यक्ष कैलासवासी सुरेश पतवे यांच्या अकाली निधनामुळे मारुती मेंगाळ यांच्या मार्गदर्शनाखाली akole तालुका ठाकर समाज संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची निवड प्रक्रिया पार पडली. यामध्ये अध्यक्षपदी आनंदा गिर्रे, उपाध्यक्षपदी दीपक पतवे, कार्याध्यक्षपदी संजय फोडसे, सचिवपदी बाळासाहेब मदे, सहसचिवपदी तुकाराम मेंगाळ यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या प्रसंगी नामदेव मधे यांनी उपस्थित समाज बांधवांना मार्गदर्शन केले. या बैठकीसाठी मारुती मेंगाळ ढोकरीकर, रामनाथ पतवे, मारुती अगिवले, अक्षय उगडे, शंकर गिर्रे, राजेंद्र उगडे, राजू सावंत, नवनाथ मधे, मच्छिंद्र शिंगवे, किसन पोकळे, कांताराम मेंगाळ, मावंजी आगिवले, शिवाजी मधे, उत्तम काळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. मारुती मेंगाळ यांनी आज पुन्हा एकदा शक्ती प्रदर्शन करून सत्ताधारी पक्षात जाण्यासाठीचे संकेत दिले. त्यामुळे आगामी काही दिवसात मारुती मेंगाळ कोणत्या पक्षाचा झेंडा हाती घेतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. akole timesसाठी मयूर भालेराव, akole.
आज akole विधानसभा मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्ते, गावागावातील, विभागातील, पठार भाग, akole विधानसभा मतदारसंघातील सर्व प्रमुख गावांमधील प्रमुख कार्यकर्त्यांची एक बैठकीचं आयोजन आम्ही सर्वांनी आज केलं होतं. विधानसभेच्या निवडणुकीनंतर आज पहिल्यांदाच आम्ही सर्वजण एकत्र येऊन एक वेगळे विचारमंथन आम्ही सर्वांनी या ठिकाणी केलं. खरं तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक चांगल्या प्रकारची मदत आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या त्या निवडणुकीमध्ये आम्ही आम्हाला केली होती. काही नसताना एक चांगल्या प्रकारची मतं या मतदारसंघामध्ये या मायबाप जनतेने आम्हाला दिली. त्यांचा आभार या निमित्तानं मानण्यासाठी आणि आपल्या कार्यकर्त्यांनी जे काही त्या निवडणुकीमध्ये कष्ट घेतले, मेहनत घेतली, त्यांचा देखील आभार मानण्यासाठी आणि त्यांच्याबरोबर चर्चा करण्यासाठी, काही महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी आजची ही बैठक आम्ही सर्वांनी या ठिकाणी आयोजित केली होती. या बैठकीसाठी akole विधानसभा मतदारसंघातील आढळा पट्टा असेल, प्रवरा असेल, शेंडी विभाग असेल, मुळा असेल, पठार भाग असेल, या सर्व भागांमधून प्रमुख कार्यकर्ते या बैठकीसाठी या ठिकाणी उपस्थित होते. एक चांगल्या प्रकारची चर्चा या निमित्तानं आम्ही सर्वांनी केली आणि या बैठकीमागचा हेतू, या बैठकीचा आमचं उद्देश हाच होता की पंधरा दहा ते पंधरा वर्षापासून जी कार्यकर्ते आपल्याला जोडली गेलेली, राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये सामाजिक कामांमध्ये जी लोकं सातत्यानं आपल्यावर राहिलेली त्यांना कायम आपल्याबरोबर ठेवावं आणि असंच सामाजिक कामामध्ये आपण त्यांना पुढे घेऊन जावं, अशा प्रकारची आमच्या सगळ्यांचा मानस आहे. त्या अँगल अनुषंगानं ही सगळी बैठक, हा सगळा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी केला. एक चांगल्या प्रकारच्या अनेक विषयावर आमची साधक बाधक चर्चा झाली आणि विशेष म्हणजे ह्या तालुक्यामध्ये आदिवासी ठाकर समाजामध्ये गेल्या अनेक वर्षांपासूनचं आमचं एक चांगलं नेटवर्क आहे, संघटन आहे आणि त्या संघटनेच्या काही महत्त्वाच्या पदांवर काही महत्त्वाच्या कार्यकर्त्यांची निवडी आम्हाला ह्या निमित्तानं करायच्या होत्या. ते जाहीर करण्यासाठी आजची बैठक खरं तर आम्ही ह्या निमित्तानं बोलवली होती. खरं तर आजच्या बैठकीचं बैठकीला जे काही महत्त्व प्राप्त झालं ते या अँगलनं का विधानसभेच्या निवडणुकीनंतर आम्ही पहिल्यांदाच इतक्या मोठ्या संख्येनं आम्ही सगळेजण या ठिकाणी एकत्र आलो. जवळजवळ हजारो कार्यकर्ते आजच्या या बैठकीसाठी उपस्थित राहिले आणि एक चांगला निर्णय ह्या बैठकीमध्ये जो काही घेण्यात आला तो असा की आदिवासी ठाकर समाजाच्या तालुका अध्यक्षपदी आमचे पूर्वीचे अध्यक्ष कैलासवासी सुरेशभाऊ पत्वे हे आमचे अध्यक्ष होते. दुर्दैवानं त्यांचं निधन झालं, ते आमच्यातून गेले. त्यांच्या निधनाला मला वाटतं सात सहा ते सात महिने झाले आणि म्हणून त्याच्यानंतर अध्यक्षपदाची धुरा कोणाकडे द्यायची तर आमचं सगळ्यांचं एकमत झालं आणि देवठाण ग्रामपंचायतचे उपसरपंच आनंदभाऊ गिरे यांची एकमतानं ठाकर समाजाच्या अध्यक्षपदी, तालुका अध्यक्षपदी त्यांची निवड झाली. त्यांचा सन्मान आज या ठिकाणी आम्ही सर्वांनी केला. आदिवासी ठाकर समाजाच्या उपाध्यक्षपदी आमच्या पिंपळगाव नागपिंदा गावचे उपाध्यक्ष रामदास भाऊ गावंडे हे आमचे अध्यक्ष होते. परंतु आता त्याच्यानंतर शेरणखेल ग्रामपंचायतचे सरपंच दीपक भाऊ पथवे यांची अध्यक्षपदासाठी आम्ही त्या ठिकाणी उपाध्यक्षपदासाठी निवड केली. त्यांचा पण या ठिकाणी सन्मान आज आम्ही सर्वांनी केला. आदिवासी ठाकर समाजाच्या सचिवपदी बाळासाहेबमध्ये हे कायम आमचे सचिव, पूर्वीचे सचिव होते, त्यांची निवड आम्ही कायम केलेली आहे. आणि आदिवासी ठाकर समाज संघटनेच्या कार्याध्यक्षपदी मुथाळणे गावचे सरपंच संजूभाऊ फोडशे यांची निवड आम्ही कायम करण्यात आम्ही सर्वांनी केली. आणि आदिवासी ठाकर समाजाच्या सहसचिवपदासाठी मेहेंदुरी गावचे आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक तुकाराम भाऊ मेंगाळ यांची आम्ही त्या ठिकाणी निवड केलेली आहे. त्याचबरोबर विभागांमध्ये पण काही निवडी आम्ही त्या ठिकाणी केल्या. त्याच्यामध्ये आढळा पट्ट्याच्या अध्यक्षपदी मावंजीभाऊ आगिवले, प्रवरा पट्ट्याच्या अध्यक्षपदी मारुती सोमा मेंगाळ, म मुळा विभागाच्या अध्यक्षपदी रमेशभाऊ कडाळे आणि पठार भागाच्या अध्यक्षपदी मला वाटतं शिवाजीभाऊ मदे अशा निवडी आम्ही या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या केलेल्या आहेत. त्यांचा सत्कार, त्यांचा सन्मान करण्यासाठी आजची बैठक आम्ही सर्वांनी बोलवली होती. या बैठकी बैठकीसाठी सगळ्या गावांमधून प्रमुख प्रमुख कार्यकर्ते अत्यंत मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेत. त्यांचं मी मनापासून सरचे स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांचं या निमित्तानं आभार मानतो. ज्या ज्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी झाल्यात त्यांनी सर्वांनी समाजासाठी एक चांगलं काम करावं, आपल्या समाजाला मुख्य प्रवाहामध्ये घेऊन या यावं आणि त्यांचे प्रश्न सोडवावे अशा प्रकारचं आव्हान या निमित्तानं आपल्या सर्वांना करतो. निवड झालेल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज खरं तर विधानसभा निवडणूक दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीनंतर आज खरं तर प्रथमतः सर्व कार्यकर्त्यांची मीटिंग आज खरं तर बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. खरं तर अनेक कालावधी गेले, निवडणुका झाल्या, परंतु सर्वच कार्यकर्त्यांच्या चर्चा, कोणाच्या अडीअडचणी आणि खरं तर आदिवासी तालुक्यात खरं तर ज्या संघटनेचं आपलं नाव गाजत होतं त्या आपल्या आदिवासी ठाकर समाज संघटना, या संघटनेच्या माध्यमातून तालुक्यातील अनेक गोरगरिबांचे प्रश्न खरं तर सोडवण्याचा प्रयत्न प्रयत्न ज्यांनी केला ते आमचे कैलासवासी सुरेश भाऊ पत्वे. खरं तर संघटनेचे अध्यक्षपद सुरेश भाऊंक होतं. तालुक्याची जबाबदारी ही सुरेश भाऊंनी खरं तर त्यांच्या सान्निध्यातून खरं तर त्यांनी प्रामाणिकपणानं पार पाडली, परंतु काळानं त्यांच्यावरती घाला घातला आणि त्यांना जावं लागलं. यानंतर खरं तर सर्वांची इच्छा झाली की आपण सर्वांनी सांगितलं की सरपंच तुम्हाला तालुक्याचं नेतृत्व करावं लागेल आणि म्हणून आज खरं तर मला जे तालुका अध्यक्षपद दिलं आहे, मी सर्व समाज बांधवांना एकच सांगेन की प्रामाणिकपणानं सुरेश भाऊंनी जसे स संघटनेचं काम केलं त्या पद्धतीनं मी आजही आपल्या समाजावरती कुठं जर अन्याय अत्याचार होत असतील त्या ठिकाणी प्रथमतः खंबीरपणानं त्या ठिकाणी उभं राहून मी त्या समाजाला आपल्या समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न खरं तर या निमित्तानं करेल. आज ही जबाबदारी माझ्यावरती आहे. कोणत्याही समाजापुढं किंवा आपल्या सर्व अडीअडचणी समाजाच्या ज्या असतील ती सोडवण्याचा प्रयत्न मी या निमित्तानं खरं तर इथून मागेही केला होता. आज खरं तर आपण मोठी जबाबदारी माझ्यावरती सोपवली. साहेब तुम्हाला सांगतो, मी प्रामाणिकपणानं ज्या आपल्या समाजाच्या अडचणी असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न निश्चितच करेन आणि समाजावर जर कुठ एखाद्या ठिकाणी अन्याय झाला तर त्या ठिकाणी मी प्रथम त्या ठिकाणी जाऊन त्या आपल्या समाजाचा प्रश्न सोडवीन, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.